पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नागोठणे तालुका व्हायलाच हवा- किशोर जैन. नागोठणे हे रायगड जिल्ह्याचं भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती केंद्र असून किमान तालुका तरी व्हायलाच हवा, अशी ठाम भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नागोठणे गण उमेदवार किशोर जैन यांनी मांडली आहे. उद्योगांच्या सहकार्याने महिलांना स्वयंरोजगार, तरुणांसाठी रोजगार निर्मिती आणि नागोठणे अद्ययावत करण्यावर आपलं लक्ष राहील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी सुदर्शन कोटकर.
तसं नागोठणा हा रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती केंद्र आहे. यापूर्वी रायगड जिल्ह्याच्या सर्व व्यावसायिक वाहतूक ही बंदराने नागोठण्यातनं व्हायची. नागोठण्यातनं पूर्ण देशात परदेशात माल वाहतूक व्हायची. रायगड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं नागोठण्यात गाड्या माल यायचा आणि तिथून तो निर्यात व्हायचा, आयात व्हायचा. एक जी टाकसाळ आहे, अर्थ आपण म्हणतो नाणी, ती नागोठण्यात बनायची. एक जिल्ह्याचं महत्त्वाचं कारागृह नागोठण्याला होतं. नंतर अनेक अशा ऐतिहासिक गोष्टी नागोठण्यामध्ये आहेत आणि भौगोलिकदृष्ट्या सेंटरला असल्यामुळे नागोठणा हा तसं जिल्ह्याचं केंद्र असलं पाहिजे होतं, परंतु ते जिल्ह्याचं केंद्रही नाही झालं. नॅशनल हायवेला नागोठणा आहे. जिल्ह्याचं केंद्रही असतं तर ते चाललं असतं, पण तेही नाही झालं. पण तालुका तरी होणं गरजेचं आहे. नागोठणा भौगोलिकदृष्ट्या पेण तालुक्यातला काही भाग आणि रोहा तालुक्यातला भाग असं मिळून एक तालुका बनू शकतो आणि तसा ठराव रायगड जिल्हा परिषदमध्ये आदितीताई तटकरे अध्यक्ष असताना, मी सदस्य असताना एकमुखी सगळ्या सदस्यांनी मंजूर करून मला दिलेला आहे. तो ठराव झाल्यानंतर मंत्रालय आपल्या अलिबागच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत पोहोचला, परंतु पुढे मंत्रालयात त्याची प्रक्रिया होणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा तरी हे निर्णय होतात तेव्हा आपण तिथे प्रायोरिटीत असलो पाहिजे आणि म्हणून तो निर्णय सरकारच्या माध्यमातूनच होऊ शकतो आणि सरकारमधले वेटेज असणाऱ्या माणसाकडून तो होऊ शकतो. ते तटकरे साहेबांच्यामुळे शक्य आहे. दुसरी गोष्ट, नागोठण्याच्या अनेक वर्ष पुराचा प्रश्न आहे, पुराचा विषय आहे. आम्ही लहानपणापासून बघतोय. आपण महाडला बघितलं, चिपळूणला बघितलं, तिथे जेव्हा जेव्हा महापूर आले तेव्हा तेव्हा तिथे शासनाची मदत घेऊन पुरासाठीचा जो काय प्लॅनिंग होतं ते प्लॅनिंग कोट्यवधी रुपये खर्च करून करण्यात आलं. त्यामुळे सर्वसामान्य पावसाचा परिणाम छोट्या पुरामध्ये जो होतो आणि वारंवार दरवर्षी ते येतात, ते थांबलेलं आहे. तसंच नागोठण्याचं नदीचं खोलीकरण करून, नदीची बंदिस्ती करून त्या ठिकाणी जनरल पूर जो आहे, जो ST स्टँडमध्ये अगदी 4-5 वेळा येतो, नाक्यावरचे व्यवहार सगळे बंद होतात. कोलीवाड्यामध्ये आमच्या पाणी साचतो, त्यांना दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं स्थलांतर होऊन.
मग त्याचा पर्याय दरवर्षी पंचनामे करणं, त्यांना थोडीशी तुटपुंजी मदत देणं किंवा त्यांना जेवण देणं, भाज्या देणं ही टेम्पररी अरेंजमेंट आहे. पण कायमस्वरूपीची अरेंजमेंट अशी असली पाहिजे की तिथे खोलीकरण करून जनरल पूर हा येणार नाही. या 89चा महापूर असो, त्याच्यानंतर एखादा मोठा पूर असो, हा ठीक आहे, हा आला तर ते अकल्पित असतो, पण तो येऊ नये म्हणून ती व्यवस्था पण ह्या शासनाच्या माध्यमातून होऊ शकते. आणि ते तसे महाडच्या आणि चिपळूणच्या धर्तीवर करण्यासाठी मला या सत्तेची ताकद आवश्यक होती. ह्या दोन गोष्टी. नंतर अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे आमचा फिल्टर पाण्याचा विषय आहे. सतीचा माळाचं क्रीडांगण आहे जो तरुणांसाठी मला चांगलं करून घ्यायचं आहे. त्यातलं 50% काम पूर्ण होऊन आता खेळ होतोय तिकडे, पण असं अद्ययावत करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून क्रीडा विभागाकडून तिथे डेव्हलपमेंट आणून तो कायमस्वरूपी अख्ख्या रायगड जिल्ह्याला उपयोगी येईल, आपल्या भागातल्या क्रीडा शौकीनांना उपयोग होईल, ती व्यवस्था बघतोय. त्याच्यानंतर रिलायन्स आणि मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज इथे आहेत. आता प्रकल्पग्रस्त जे होते ते लागले आणि ते रिटायर पण व्हायच्या तयारीत आहेत, पण त्या ज्या जमिनी गेल्या त्या पिढ्यानपिढ्या उपयोगाला यायच्या, वारसानी वारसानी ते उपयोगाला येत होत्या. तर आता एक नोकरी लागली, तो रिटायर झाला, हा प्रकल्पग्रस्त माणूस भूमिहीन झाला, त्याच्या घरामध्ये शिक्षण नसल्यामुळे झाडू मारण्याच्या नोकऱ्या कंपन्या फार काही देऊ शकत नाही आणि म्हणून शिक्षणाची गरज आपल्या भागात आहे. आणि इंडस्ट्रीजच्या लोकांना शिक्षण आपल्या लोकांनी घ्यावं अशी कधीच मानसिकता मला दिसली नाही. खरं तर एवढ्या हजारो कोटीचा प्रोजेक्ट आहे रिलायन्सचा, शिक्षण व्यवस्था त्यांनी द्यायला पाहिजे होती.
पण नवीन तरुण पिढीसाठी आपण रोजगाराचं विजन काय?
नाही नाही, म्हणून रोजगार देण्याच्या मी त्या मुद्द्यावरच येतो होतोय. हा मुद्दा शिक्षणाचा त्याच्यासाठी आहे की आपण प्रकल्पग्रस्त म्हणून आपला विषय संपला. आता थोडेफार काही जे विषय असतील ते पण होतील, पण कायमचा जर आपल्याला या इंडस्ट्रीजमध्ये रोजगार मिळाला पाहिजे तर शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून मी हजारो रुपये, कोट्यावधी रुपये खर्च करून स्वतः इथे शिक्षण संस्था बनवली. दरवर्षी 300 इंजिनियर माझ्याकडे निघतात, दरवर्षी 60 फार्मसिस्ट माझ्याकडे निघतात, दरवर्षी इंडस्ट्रीयल सेफ्टीचा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे तिथे 60 लोक माझ्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन निघतात. आता मेडिकल आयुर्वेदिक कॉलेज आलेलं आहे, 100 डॉक्टर दरवर्षी निघतील. पण ही निघणार कोणाची माणसं, ही कुठली माणसं असणार? तर ह्याला आपल्या भागातील आगरी कोळी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, शेतकरी कष्टकरी लोक असतील, यांची मुलं माझ्याकडे, तुम्ही आडनावं सगळी बघितली तर तुम्हाला सगळी आडनावं आपल्या भागातल्या मुलांची मिळतील. आणि मग ह्या इंडस्ट्रीजवरती राजकीय प्रेशर टाकून किंवा या राजकारणात मी जो आहे त्या राजकारणात मिळालेल्या ताकदीचा उपयोग करून तिथे त्यांना कंपनीमध्ये घ्यायला भाग पाडणं हा काम चालू असतो. माझी 50 मुलं इंजिनियरची पहिली बॅचची 100% मुलं JSWने घेतली. अनेक मुलं माझी इकडे तिकडे सगळ्या या इंडस्ट्रीजमध्ये रायगड जिल्ह्याच्या कॅम्पस इंटरव्ह्यू होऊन जातात. म्हणजे बेरोजगारी कशी संपेल, नुसतं बोलून नाही संपत, बेरोजगारीचं प्लॅनिंग असलं पाहिजे संपवण्याचं. ते प्लॅनिंग घेऊन मी स्वतःही एज्युकेशन संस्था एवढी मोठी उभी केली आहे. आणि त्याला आता जोड म्हणून वेगळे वेगळे कोर्सेस येत आहेत. काहींची क्षमता कमी शिकायची असते, काहींना नर्सिंग, म्हणजे आता हल्ली नर्सिंगला खूप डिमांड आहे. यावर्षी नर्सिंग येतोय माझ्याकडे. नर्सिंगचा माणूस, लेडीज नर्सिंग होऊन निघाली तर त्याला ताबडतोब नोकरी असते. म्हणजे जे पण आपण एज्युकेशन बनवतोय त्याला लोकांना बेरोजगारी हा शब्द नाही, लोकांना रोजगार मिळण्याचं काम माझ्या नावावरती कमीत कमी 1000 मुलं तरी रोजगार घेऊन उभी राहिली आहे किंवा स्वतःच्या पायावर उभी राहिली आहेत किंवा नोकरी करतायत, अशी 1000 मुलांची यादी मी देऊ शकतो.
आपल्याला राष्ट्रवादीच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून आपल्याला ही उमेदवारी भेटली, या संधीचा आपण कसा प्रकारे उपयोग कराल?
नाही, ह्याच सगळ्या संधी म्हणजे ही संधी मुळात मी समाजकारणातला माणूस आहे, 80% समाजकारण मी मानलेलं आहे आणि म्हणून ही मी संधी स्वतःसाठी समजत नाही, ही संधी लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी समजतोय मी. आणि अद्ययावत नागोठणा होण्याच्या दृष्टीने, नागोठणा भाग होण्याच्या दृष्टीने इंडस्ट्रीजचं सहकार्य घेऊन महिलांना स्वयंरोजगार देण्याचा विषय असेल, तरुणांचा विषय रोजगाराचा असेल किंवा खेळाचा असेल, ज्येष्ठ नागरिकांचा विषय असेल. आता परवाच आदितीताईंची एक महिला मेळावा मी घेतला इथे. मी राजकारणी निवडणुकीत जरी उभा असलो तरी मला मंत्री महोदयांकडनं कुठल्या क्षणाला कुठलं काम साधून घ्यायचं आहे याची पूर्ण माहिती आहे. महिला
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.